तर मित्रमैत्रिणींनो, आपल्या मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिन्यामध्ये यंदा आपण रूद्राभिषेक कसा करावा या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या भगवान शिवशंकरांची, भोलेनाथांची सर्वात आवडती अशी सेवा ती म्हणजे रुद्राभिषेक सेवा असते. तर यंदा ती कशी करावी हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. यंदा 2024मध्ये श्रावण महिना 5 ऑगस्ट 2024पासून 3 सप्टेंबर 2024पर्यंत असेल. तर यावेळी 5 श्रावणी सोमवार आलेले आहेत. रुद्राभिषेक हा भगवान शंकरांची आवडती सेवा असल्यामुळे प्रत्येक स्वामी भक्ताने किंवा प्रत्येक भोलेनाथांच्या भक्तांनी हा रुद्राभिषेक करावाच. तर श्रावणातील कोणत्याही सोमवारी तुम्ही हा अभिषेक करू शकता किंवा प्रत्येक सोमवारीसुद्धा तुम्ही हा रुद्राभिषेक करू शकता. पण जर तुम्हाला प्रत्येक सोमवारी करणं शक्य नसेल तर श्रावणातल्या कोणत्याही एखाद्या सोमवारीसुद्धा तुम्ही प्रदोष काळामध्ये करू शकता. मनोकामना पूर्तीसाठी संकल्पयुक्त रुद्राभिषेक करू शकता. वर्षभरामध्ये एकदा तरी रुद्राभिषेक हा करावाच, कारण आपल्या घरामध्ये कोणी व्यसनी व्यक्ती असेल तर तिचं व्यसन सुटत नसेल किंवा घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल आणि आजार काही केल्याने बरा होत नसेल किंवा व्यसनही सुटत नसेल तर अशा वेळी रुद्राभिषेकाचे तीर्थ दिल्यामुळे आजार बरा होतो आणि व्यसनही सुटतं. तसंच पती पत्नीमधील वादविवाद होत असतील किंवा आपल्या मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल तर या सर्वांवर उपाय म्हणजेच हे रुद्राभिषेकाचं तीर्थ हा आहे. घरामध्ये आपल्या मुलांना व्यवसाय, नोकरी, लग्न यामध्ये प्रगती होत नसेल, अडथळे येत असतील, संतान प्राप्ती होत नसेल तर रुद्राभिषेकाची सेवा श्रावण महिन्यामध्ये नक्कीच करायला हवी. तर आता बघूया घरच्या घरी रुद्राभिषेक आपण कसा करावा. ज्या भक्तांना मंदिरामध्ये जाऊन रुद्राभिषेक करता येणं शक्य आहे त्यांनी मंदिरामध्ये करावा, पण ज्यांना वेळ नाही, काही कारणास्तव ते करू शकत नाही, त्यांनी घरच्या घरी कसा करावा हे आपण पाहूयात. आपल्याला कोणत्या साहित्याची गरज आहे हे सर्वप्रथम पाहूया. सर्वप्रथम आपल्याला स्वामी समर्थ मार्गातील दिंडोरी प्रणित नित्यसेवा ग्रंथ आहे, जे पुस्तक आहे ते पुस्तकाची आवश्यकता असणार आहे. कारण या पुस्तकामध्ये आपल्याला रुद्राभिषेक करत असताना जे स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत ना, ते या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. शिवाय रुद्राध्यायही आहे आणि हे पुस्तक तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रामध्ये, मठामध्ये या ठिकाणी मिळून जाईल. जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही काय करू शकता, जर पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवरून किंवा यूट्यूबवर बघून बोलू शकता किंवा श्रवण करू शकता.
आता मैत्रिणींनो, पूजा साहित्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी असायला हव्यात त्या पाहूयात. सर्वप्रथम पूजा साहित्यामध्ये पाट किंवा चौरंग असावा, त्यावर अंथरण्यासाठी पांढरे वस्त्र असावं, अभिषेक पात्र अभिषेक करण्यासाठी, तसंच ताम्हण, तसंच पंचामृत, धूप, दीप घ्यावा, बेलपानं घ्यायची, 108 घ्यायची. जर 108 बेलपानं तुमच्याकडे उपलब्ध नसतील तर तुम्ही 11 किंवा 1 सुद्धा बेलपान घेऊ शकता. आपल्या भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय अशी पांढरी फुले, तसंच भस्म, रुद्राक्षमाळ, चंदन, कापसाचं सफेद वस्त्र, एक फळ किंवा 5 फळं, तुमच्या आवडीनुसार 5 फळंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. याशिवाय नैवेद्यामध्ये भगवान शिवशंकरांना प्रिय असा दूध, खडीसाखर किंवा खीर, शिरा अशा प्रकारे पांढऱ्या कलरचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तर हे होतं पूजेसाठी लागणारं सामान. रुद्राभिषेक करत असताना कोणत्या नियमांचं पालन करावं हे आता आपण पाहूयात. ज्या दिवशी तुम्ही पूजा करणार आहात त्या दिवशी तुमचं घर स्वच्छ करायचं, पूजेची मांडणी करणारी जागा पण स्वच्छ करायची. पूजेच्या दिवशी घरामध्ये मांसाहार किंवा मद्यपान करायचं नाही. अभिषेक करणाऱ्या व्यक्तींनीच नव्हे तर घरातील इतर व्यक्तींनीही या नियमांचं काटेकोरपणे पालन करायचं. पूजेसाठी बसत असताना स्वच्छ कपडे परिधान करावे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पांढऱ्या रंगाचं कपडे परिधान करू शकता. पांढऱ्या रंगाची साडी किंवा पांढऱ्या रंगाचा शर्ट, पुरुष करत असतील तर पांढऱ्या रंगाचा शर्ट ते घालू शकता. स्त्रिया करत असतील तर पांढऱ्या रंगाची साडी परिधान करू शकतात. फक्त काळा रंग सोडून इतर कोणताही रंग तुम्ही परिधान करू शकता. रुद्राभिषेक ब्रह्ममुहूर्तापासून प्रदोष काळापर्यंत कधीही करू शकता. शक्यतो ही सेवा सकाळी 10च्या आधी किंवा 12च्या आधी करावी. जर तुम्ही वर्किंग असाल, कामाला जात असाल तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा रुद्राभिषेकाची सेवा करू शकता. संपूर्ण रुद्राभिषेक करण्यासाठी साधारणपणे 1 ते 1.5 तास लागतो. त्यासाठी आपण आपली मानसिक तयारी अगोदरच करून ठेवायची आहे तशी, कारण रुद्राभिषेक करत असताना आपण मध्येच उठायचं नाही, हा महत्त्वाचा नियम पाळायचा असतो. त्यामुळे सर्व पूर्वतयारी अगोदरच करून ठेवायची. भरपूर पाणी घेऊन बसायचं, म्हणजे अभिषेक करताना आपल्याला उठावं लागणार नाही. आता बघूया अभिषेक कसा करायचा. सर्वप्रथम आपण दिवा लावून घ्यायचा. तेलाचा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा.
सर्वप्रथम दिव्याचं पूजन करायचं, दिव्याला हळदी कुंकू, फुलं, अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याच्यानंतर गणेशाची स्थापना करून घ्यायची. म्हणजेच काय करायचं तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा, त्याच्यानंतर पाण्यानेच अभिषेक घालायचा, अक्षदा हळदी कुंकू वाहून घ्यायचं, गणपती बाप्पांना प्रिय असं दुर्वा आणि एखादं लाल रंगाचं फूलसुद्धा या दिवशी आपण गणपती बाप्पांना घालायचं. आणि हे अभिषेक करून झाल्यानंतर सर्वप्रथम अक्षदांचं आसन बनवायचं आणि त्याच्यावरती आपल्या घरामध्ये असणारी गणेशाची मूर्ती किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही या ठिकाणी सुपारीसुद्धा ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही गणेशाचे अभिषेक करून स्थापना करायची आहे आणि त्याच्यानंतर गुळ खोबऱ्याचा त्याला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तसंच यानंतर काय करायचं, एक ताम्हण घ्यायचं, त्यामध्ये शिवलिंग ठेवायचं. आता शिवलिंग ठेवत असताना सर्वप्रथम बेलपानाचं आसन करून त्याच्यावरती शिवलिंग ठेवायचं. सर्वप्रथम काय करायचं तर पाण्यानं सर्वप्रथम आपण अभिषेक करायचा, नंतर पंचामृतानं आणि परत एकदा पाण्यानं, असा 3 वेळा शिवलिंगावर अभिषेक करून घ्यायचा. आणि अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. आता शिवलिंग कसं ठेवायचं बघा. शिवलिंगाची जी निमुळती बाजू असते ती उत्तरेकडे येईल आणि आपलं तोंडही उत्तरेकडे येईल, याप्रमाणे आपण बसायचं आणि अभिषेक करायला सुरुवात करायची. आता हा अभिषेक करून झाल्याच्या नंतर शिवलिंग पुसून घ्यायचं आणि एका मोठ्या ताटामध्ये ठेवायचं किंवा परात असेल किंवा कोणतंही मोठं भांडं असेल त्या भांड्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, ताम्हण वगैरे असेल तर तुमच्याकडे. आपण रुद्राभिषेक करणार आहोत आणि त्यासाठी मोठी परात किंवा ताम्हण लागणार आहे. हे करण्यासाठी आता आपण अभिषेक पात्र वापरायचं. चमचा किंवा पळीने अभिषेक न करता जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गळतीचा वापर करायचा, म्हणजेच अभिषेक पात्राचा वापर करायचा. अभिषेक करत असताना त्यामध्ये आपण आता कोणकोणते मंत्र किंवा स्तोत्र म्हणायचे हे आपण पाहूया. सर्वप्रथम श्री स्वामी स्तवन एक वेळा म्हणायचं, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा, त्याच्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र, नंतर श्री गणपती अथर्व शीर्ष एक वेळा, श्री रामरक्षा स्तोत्र 1 ते 9 श्लोकापर्यंत 10 वेळा, श्री रुद्राध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन एक वेळा करायचं. मग हे तुम्ही संस्कृत किंवा प्राकृत अशा कोणत्याही भाषेमध्ये याचं पठण करू शकता. शिवकवचा वेळी शिवकवच एक वेळा, शिवगायत्री मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा आणि अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, तसंच श्री कालभैरवाष्टक स्तोत्र एक वेळा. आता हे एवढं सगळं वाचन झाल्याच्या नंतर हे वाचन चालू असताना आपल्याला अभिषेक करत राहायचा आहे त्या पिंडीवरती, शिवलिंगावरती.
तर यासाठी तुम्हाला गळतीचा वापर करायचा आहे, मी अगोदरच तुम्हाला सांगितलं. आता हे वाचन झाल्यानंतर आपण थांबायचं आणि शिवलिंगाची स्थापना एका कोरड्या ताम्हणामध्ये करायची. म्हणजे जे आपण शिवलिंगात अभिषेक केला होता तिथून उचलायचं आणि कोरड्या ठिकाणी त्याला ठेवायचं पुसून व्यवस्थित. अभिषेक केलेलं तीर्थ एका मोठ्या भांड्यामध्ये जमा करून ठेवायचं आहे, कारण ते तीर्थ आपण आपल्या घरातील व्यक्तींना, आजारी व्यक्तींना, व्यसनाधीन व्यक्तींना हे तीर्थ आपण देऊ शकतो. म्हणून हे तीर्थ आपण एका मोठ्या भांड्यामध्ये जमा करून ठेवायचं. आता आपल्याला शिवलिंगाची कोरड्या स्वरूपात पूजा करायची आहे. यासाठी चंदन, भस्म, पांढरे वस्त्र आपल्याला हवं आहे. सर्वप्रथम काय करायचं, पांढरे वस्त्र अंथरायचं, त्याच्यावरती तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे. शिवलिंगाला चंदन लावायचं, भस्म लावायचं, पांढरी फुले अर्पण करायची, धोत्र्याचं फळसुद्धा अर्पण करायचं. आणि यानंतर शिवलिंगावरती 108 बेलपत्र वाहत शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आहे. आता हे सर्व मंत्र आणि स्तोत्र हे स्वामींच्या नित्यसेवा या पुस्तकामध्ये आहेत. जर तुमच्याकडे हे पुस्तक नसेल तर गुगलवर जाऊन किंवा यूट्यूबला सुद्धा तुम्ही लावून सुरू करू शकता. त्याच्यानंतर बेलपान वाहत असताना आपण बेलपान हे पालथं व्हायचं. यानंतर आपल्याला भगवान शिवशंकर यांची आरती करायची आहे आणि नैवेद्य अर्पण करायचं आहे. आता ही पूजा तुम्ही दुसऱ्या दिवशी काढायची आहे, त्या दिवशी तिथेच ठेवून द्यायची आहे. दुसऱ्या दिवशी साखरेचा नैवेद्य, धूप दीप लावून शंकराची पुन्हा एकदा आरती करायची आणि शंकरांना प्रार्थना करायची आणि त्यांना आपली पूजा त्यांनी आपली पूजा स्वीकारली म्हणून त्यांचे आभार मानायचे. आणि अशीच रुद्राभिषेकाची सेवा आपल्याकडून घडावी अशी प्रार्थनासुद्धा भगवान शिवशंकर यांना करावी. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी रुद्राभिषेक करता येतो. विविध मनोकामना पूर्तीसाठी पंचामृताने सुद्धा अभिषेक करता येतो किंवा उसाच्या रसाने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता, तुपाने सुद्धा अभिषेक करू शकता, दुधाने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. पण सर्वात उत्तम लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही तुपाने अभिषेक करू शकता, पण सर्वात उत्तम म्हणजे पाण्यानेच अभिषेक करायचा, कारण हे तीर्थ आपण साठवून ठेवू शकतो आणि आपल्याला वाईट काळामध्ये, वेळेमध्ये हे तीर्थ आपण प्राशन करू शकतो, म्हणून पाण्यानेच अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे श्रावण महिन्यात न चुकता भगवान शिवशंकरांची आवडती सेवा म्हणजे रुद्राभिषेक तुम्ही नक्की करून पहा. जो काही कर्जबाजारीपणा असेल किंवा व्यसनाधीनता असेल या सर्वांवरती महत्त्वपूर्ण असा उपाय आहे. धन्यवाद. आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.